महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अमरावती आमदार रवी राणा यांनी पालखी पूजन केले. पालखीसोबत पायदळ चालणाऱ्या वारकऱ्यांचे पाय धुवून त्यांचे चरण स्पर्श करून प्रत्येक वारकऱ्याला पुष्पहार घालून राणा यांनी त्यांचे स्वागत केले. फटाक्यांची आतिषबाजी करून पालखीचे भव्य स्वागत करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने पंढरपूर जाणाऱ्या प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय घेतल्याने भाविकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. वारकरी संप्रदाय संस्कृती व परंपरा जोपासणारा असून भक्ती व शक्तीचा अनोखा संगम या ठिकाणी दिसत असून यावर्षी पुरेसा पाऊस पडून शेतकरी सुखी, समाधानी व समृद्ध व्हावा असे साकडे यावेळी आमदार राणा यांनी श्री विठ्ठल चरणी घातले व या सर्व वारकऱ्यांना पुढील सुरक्षित प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विक्रम ढोके, अमरावती.
430 वर्षापासून कोंढणपूर ते पंढरपूर ही पायी वारी निघते. दरवर्षीप्रमाणे मी या ठिकाणी सगळ्यांचे पाय धुवून त्यांना हार फुलं चढवून शालने सत्कार करून सगळ्या वारकऱ्यांचा सत्कार करतो, सन्मान करतो. या ठिकाणी त्यांच्या यात्रेमध्ये पंढरपूरला जाताना ज्या ज्या सुखसुविधा लागते त्या संदर्भात विचारपूस करून जे काही त्यांना सहयोग पाहिजे ते देतो. पण मला असं वाटतं की कोंढणपूर ते पंढरपूर 430 वर्षाचा इतिहास हा दरवर्षीप्रमाणे आमचं सौभाग्य आहे की राजापेठ चौकामध्ये अमरावतीमध्ये त्यांचा सन्मान सत्कार करण्याची संधी मला मिळते. आणि मातेला एवढीच प्रार्थना करतो की अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी, अमरावती जिल्ह्याच्या हितासाठी आज अमरावती जिल्ह्यामध्ये जे काही घडलं मातेच्या कृपेने अजून चांगलं या जिल्ह्याचं हो, महाराष्ट्राचं हो, देशाचं हो. आणि पंढरीच्या रायाच्या चरणीसुद्धा प्रार्थना करतो की सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदो आणि सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंदमय वातावरण राहो, हेच या वारीच्या माध्यमातून प्रार्थना करतो.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.